हा आपल्या आयुष्यातील प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या तरी हा वाढदिवस साजरा करत असतोय. वाढदिवस म्हणजे नक्की काय असतं असं प्रत्येकांना प्रश्न पडलेला असतो.
ನೀವು ಮರಾಠಿ ಓದಿರಿ ಕಲ್ಸ್ಕೊರಿ.
आपल्या
ನಮ್ಮ ಮಗ ಹೇಳೋದು
भारत देशाचे अकरावे राष्ट्रपती, मिसाईल मॅन आदरणीय डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी वाढदिवसाचं व्याख्या अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं आहे.
ಹಿಂದಿನ ಕೇಳೋದು.
वर्ल्ड रेकॉर्डमध्ये असणाऱ्या बीसीसी मध्ये सर्व अनेक पाहुण्यांचं, मोठमोठ्या मान्यवरांच्या या ठिकाणी एक सभा घेतली जात सभा, सभा घेतली होती, एक मीटिंग घेतलं होतं आणि त्या मीटिंगमध्ये असं विचारण्यात आलं, प्रत्येकाला प्रश्न विचारण्यात आला. प्रश्न तो काय होता म्हणजे वाढदिवस म्हणजे नक्की काय असतं, वाढदिवस कशासाठी करतात, असं अनेकांना प्रश्न विचारल्यानंतर आपले डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी सांगितलं,
ಹಾ ಹಡಸನ ಮಗ
बाळाचा जन्म झाल्यानंतर स्वतःची आई आपल्या बाळाला जन्म देते आणि ते जन्म दिल्यानंतर बाळ रडत असतोय. त्या बाळ रडत असताना त्या दिवशी ती स्वतः ती माता हसत असते. बाळ रडत असताना ती माता हसत असते. असं आयुष्यामध्ये आपल्या आईनं मुलाला रडल्याला बघून कधीही आयुष्यामध्ये हसत नाही. असा एकमेव दिवस म्हणजे मुलाला मुलगा रडत असताना आई जी हसत असते ती एक क्षण म्हणजे आपला जन्म झाल्यानंतर रडत असते, जन्म हसत असते, ती एकमेव म्हणजे आपला जन्मदिवस आपण म्हणून साजरा करतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी डॉक्टर बा डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी सांगितलेलं.
ತಾಳೆ ಹೋಯ್ತು ಹಡಸನ ಮಗನಿಗೆ.
आपण सर्वांनी अनेकांनी अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आपण साजरा करतोय.
ಅಲ್ಲ, ನಾವು ಮಾಡೋದು ಹೇಳ್ತೀವಿ.
बंधूंनो, या ठिकाणी सर्वांच्या साक्षीनं मला एवढं दुःख होतं,
ದಮ್ ದಮ್ ದಮ್. ಏ ಅಲ್ಲಿ ಬ್ಯಾರೆ ಎಲ್ಲಿ ಬ್ಯಾರೆ ಹಿಡ್ದಾರ? ಗಪ್ ಗಪ್ರೆ.
हा माझ्या समोरील सर्व माझे आप्त बंधू, सर्व माझे सहकारी मित्र, पै पाहुणे, प्रतिष्ठित नागरिक, माझे सर्व मित्र परिवार यांना सर्वांना बघितल्यावर मला एवढं दुःख होतंय.
ಮುಗ್ಯಾನ ಹೇಳ.
कारण याच्यामध्ये मला सगळेजण दिसतात, परंतु माझा बाप या ठिकाणी दिसत नाही, हे मला या ठिकाणी फार दुःख होतंय बंधूंनो. माझ्या बापाचा या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख करावा लागतो, कारण जिवंत असताना बापाचं महत्व कळत नाही, परंतु बाप गेल्यानंतर बाप काय असतो हे या ठिकाणी मी या ठिकाणी जाणत प्रत्येक या क्षणामध्ये जाणतोय.
असू दे, या ठिकाणी स्टेजवर बसलेले सर्व माझे बापच आहेत, सर्व माझे बापाच्या वयाचे सर्व लोक आहेत, यांच्या सर्व साक्षीनं मी या ठिकाणी माझे माझा लाडका जो भाऊ आहे प्रीतम आणि माझं लाडकं छोटंसं लेकरू कार्तिक यांच्या दोघांच्या कार्यक्रम कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही आमच्या हाकेला व विनंतीला मान देऊन तुम्ही सर्वांनी या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. तुमच्या सर्वांच्या मी कांबळे परिवाराच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी पुनश्च या ठिकाणी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. या ठिकाणी मी आमंत्रित करतोय प्रीतम आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक माननीय काटे सरांनी या प्रीतम आणि कार्तिकच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा पर त्यांनी आपलं मार्गदर्शन या ठिकाणी करत आहेत. आपण सर्वांनी त्यांचं मार्गदर्शन ऐकावं असं मी सर्वांना विनंती करतोय.
विश्वाला शांतीचा मार्ग दाखवलेले तथागत शाक्यमुनी सिद्धार्थ गौतम बुद्ध, युगपुरुष महापुरुष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला मी प्रथम त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी कमलाकर कांबळे
ಸಿದ್ದಪ್ಪ
कमलाकर सिद्धप्पा कांबळे हे आमचे नातेच आहेत, कारण त्यांची जी आई होती त्यांच्या आईचं माहेर जाटबाबला, तिकडून आमचा एवढं म्हणजे जवळचा संबंध आहे. आम्ही प्रभाकर या ठिकाणी येत असताना सांगून जर कमलाकर मामाला जर फोन केलो तर त्यांचं एवढं म्हणजे कौतुक काय सांगायचं, ते इतके म्हणजे सर्वांना हे होते.
ಮಾತಾಡ್ರಿ.
कसबे सर कुठं असतील तिथं स्टेजकडे येण्याची कृपा करावे. या ठिकाणी आज कार्तिक आणि प्रीतम या दोघांचा वाढदिवसाचा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. बंधूंनो, कोणतीही गोष्ट करत असताना कमलाकर कांबळे यांच्यानंतर त्यांचा वारस चालवत असलेल्या सुभाष कांबळे हे ह्या संख तालुक्यातील उगवत नेतृत्व आहे.
ते प्रत्येकाच्या गोर असो गोर गरीब कोण काशीना त्यांच्या सुखा सुखदुःखामध्ये सामील होण्याचं त्यांचं म्हणजे एक हे आहे. त्यासाठी त्यांनी प्रत्येक वर्षी त्यांच्या वडिलाचं पुण्यस्मरण या ठिकाणी करत आहेत. त्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही आवर्जून इथे येतो. हा जो आजचा जो कार्यक्रम आहे, मला वाटलं हे प्रथम त्यांनी करत आहेत की ह्या ठिकाणी भाऊ आणि पुतण्याचा आज वाढदिवस म्हणजे चांगल्या पद्धतीने सम संपन्न करत आहेत. हे आंबेडकर विचाराचे, आंबेडकर चळवळीत काम करणारे ह्या संख तालुक्यातील पूर्व भागातील एक म्हणजे उगवत म्हणजे हा नेतृत्व या ठिकाणी तयार होत आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगतो सुभाषला, जिथं जिथं कुठं तुम्हाला मार्गदर्शन असेल किंवा कोण काय तर तुमचे म्हणजे अडचण वगैरे असेल, तुम्ही सदैव आम्ही तुमच्या पाठीस आहोत. फक्त कोणतीही गोष्ट करत असताना समजून परिपूर्णपणाने विचार करून कोणतीही गोष्ट सामाजिक व सर्व काम करत चला असं मी त्यांना प्रत्येक ठिकाणी सांगत असतो. बंधूंनो, आज या ठिकाणी तुम्ही सर्व आम्ही सर्व उपस्थित आहोत. फक्त विचार करा, बाबासाहेब जर जन्माला आले नसते, एक क्षणभर विचार करा, ह्या बहुजन समाजाला, ओबीसीला किंवा भारत देशातील सर्व जनते जनतेचं काय झालं असतं हे क्षणभर विचार करून बघा. बाबासाहेब जन्माला आले, शिक्षण घेतले, ज्या महामानवाला शाळेच्या बाहेर बसून शिकण्याची वेळ आली तोच महामानव ह्या जगाच्या पाठीवर छत्तीस डिग्री घेऊन त्यांनी म्हणजे या जगाच्या सर्वात सर्वत्र शैक्षणिक हे साध्य केलेला हा महामानव आहे. बंधूंनो, ज्या महामानवाला शाळेमध्ये बसताना मडक्यामधलं पाणी देखील पिण्याचे म्हणजे अधिकार नव्हता, त्या महामानवाने ह्या भूतलावर असलेल्या सर्व जीवसृष्टीला, मानवाला पाण्याचा पिण्याचा अधिकार देखील त्यांनी बहाल केला. आणखीन त्यांनी ज्या वेळेस साताऱ्याहून कोरेगावला जात होते त्या टायमाला बैलगाडीत बसलेल्या बाबासाहेबांना जातीवरून त्यांना खाली उतरून चालत येण्याचे जे तो शेतकरी हे केला, त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जर डबल पैसे देतो म्हणल्यानंतर त्याला तिथं नेऊन सोडला. आज बाबासाहेब देखील त्याच्या पुण्याने आपण विमानामध्ये, फोर व्हीलरमध्ये कुठं देखील हे म्हणजे फिरू शकतो. हे कुणाचं देण आहे? बाबासाहेबांचं देण आहे. बाबासाहेब जर जन्माला आले नसते तुम्ही आम्ही कुणी नसतो. पूर्वीचा जरा काळ विचार करून बघा, सर्व समाजातील इथे लोक असतील, माझ्या समाजाचं दुःख मी इथं तुमच्या समोर मांडत आहे. बंधूंनो, चाळीस पन्नास वर्षाचा स्वातंत्र्यपूर्वीचा जर काळ के काल कालाचा जर विचार केला, मागासवर्गीय लोकांना गावामध्ये येण्यासाठी ढुंगणाला खरुटा म्हणजे खारोटा म्हणजे झाडूपा आणि गळ्यामध्ये मडकं बांधून गावामध्ये येण्याची म्हणजे त्यांना मुभा होती. कारण आमचं आम्ही ज्या गावामध्ये प्रवेश करतो त्या गावामध्ये आमच्या पावलाचे देखील म्हणजे तिथं पाय उमटू नये अशा पद्धतीची म्हणजे प्रथा होती. आम्हाला थुकायचं आलं काय तर झालं तर आम्ही त्या गाडग्यामध्येच थुकायला पाहिजे अशी परिस्थिती होती. आज बाबा बाबासाहेबांच्या मुळे आपण कुठं आहोत, काय आहोत विचार करा. बाबासाहेबांनी आम्हाला एवढं सर्व मिळवून देण्यासाठी चार मुलांना धर्मपत्नीला त्यांनी मातीमध्ये गाडले. त्या बाबासाहेबांचा तत्व आचार तुम्ही आम्ही सर्वजण आचरणात आणूया. शिक्षणाशिवाय आपली प्रगती नाही. परवा भारत देशाचे सरन्यायाधीश मुंबईला आले, महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून त्यांच्यामध्ये सत्कार केले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ त्यांच्या साईडला उभा राहिलं. स्टेज त्यांच्या पक्षी आहे उंचीवरती म्हणजे भूषण गवई यांचं म्हणजे जागा होती. हे कशामुळं? शिक्षणामुळं. शिक्षणाला तोड नाही, शिक्षणाची उंची कोणी मोजू शकत नाही. बाबासाहेबांचे शिक्षणाचं त्यांच्या विद्वानाचा विचार आपण जर मोजमाप करायचं झालं तर या आकाशाच्या वरती देखील मान करून बघितलं तर ते आपणाला म्हणजे मिळणार नाही. अशा बाबासाहेबांच्या तत्वाने चालणार हे आमचं हे सुभाष कांबळे यांचं कुटुंब आहे. सुभाष कांबळे हे सामाजिक चळवळीमध्ये सतत असतात, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये फक्त सहभाग होत नाही, त्यांचे प्रत्येक अडचणी समजून घेतात. अशा म्हणजे सुभाष कांबळे यांच्या बंधूचं आज म्हणजे त्यांच्या पुतण्याचं आज वाढदिवस आहे. त्या निमित्तानं माझ्या माझ्याकडून, माझ्या काटे परिवाराकडून, जाडबोबा गावाकडून म्हणजे सर्वांच्याकडून आणि तालुक्यातील सौ सर्व बौद्ध वासियाकडून, सर्व धर्मियाकडून त्या दोघांना मनापासून म्हणजे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ह्या ठिकाणी मला बोलण्याचं दोन मिनिटं म्हणजे म्हणजे त्यांनी संयोजकाने मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद देतो. जय भीम, जय भीम.